नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. खासदार Nilesh Lanke यांनी सोयाबीन खरेदी प्रश्नावरून थेट संसदेबाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. सोयाबीन खरेदीसाठी किमान एक महिन्यांची मुदतवाढ मिळावी ही मागणी करत त्याबाबत मंत्र्यांची भेट घेऊन निवेदन सादर करणार आहोत. जर आमच्या मागणीची दखल घेतली गेली नाही तर थेट सोमवारी संसदेबाहेर या प्रश्नावर आंदोलन करू, असा इशारा Nilesh Lanke यांनी दिलाय. संसदेच्या अधिवेशनासाठी Nilesh Lanke नवी दिल्लीमध्ये असून काल त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर पवार त्यांनी याबाबत पत्रक काढले. त्यात त्यांनी म्हटलंय की सोयाबीन खरेदीसाठी शासनाच्या वतीने मुदतवाढ देण्यात आली होती, मात्र अद्यापही अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी करण्यात आली नाहीये. त्यामुळे सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ मिळालीच पाहिजे. या संदर्भात मंत्री महोदयांशी पत्रव्यवहार करणार असल्याचंही Nilesh Lanke यांनी म्हटलंय. सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ द्यावी. माध्यमांशी संवाद साधताना लंके म्हणाले, सोयाबीन खरेदीसाठी शासनाच्या वतीने मुदतवाढ देण्यात आली होती, मात्र अद्यापही अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ मिळाली पाहिजे. या संदर्भात संबंधित मंत्री महोदयांशी आपण पत्रव्यवहार करणार आहोत. सोयाबीन खरेदीस मुदतवाढ मिळाली नाही तर संसदेच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन करणार असल्याचंही लंके यांनी जाहीर केलंय. आजही सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकरी विविध वाहनांमधून सोयाबीन घेऊन आल्याचं दिसतंय. 8 दिवसांची मुदतवाढ देऊन काही होत नाही, किमान एक महिन्याची मुदतवाढ द्यायला हवी. शेतकऱ्यांना द्यायचं असेल तर मोकळ्या मनाने दिली पाहिजे. 8 दिवस मुदतवाढ दिल्यानंतर त्याची माहिती होण्यास 2 दिवस जातात, मग 4-5 दिवसात काय होणार, असा सवालही Nilesh Lanke यांनी केलाय. तसेच संसदेत आल्यानंतर पहिला प्रश्न दूध, कांदा, सोयाबीनचा मांडला होता. यावेळच्या अधिवेशनातही शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर मागण्या केल्या असल्याचंही लंके यांनी सांगितलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.